ती युवती होती तिचा थर्ड शिफ्टमध्ये ड्युटी होती एक खाजगी कंपनीमध्ये त्या काम करतात तर पिकअप पॉईंटपर्यंत पायी त्यांना जावं लागतं एक मेदनकरवाडी जो भाग आहे रहिवासी वस्ती तर पिकअप पॉईंटवरती साधारणतः एक पंधरा सो मिनिटं पायी जाऊन मग त्या ठिकाणवरनं ते कंपनीत जात असतात तर त्या ठिकाणी जाताना हा जो व्यक्ती आहे तो त्यांचा पायी पाठलाग करत होता आणि एका ठिकाणी कमर्शियल कॉम्प्लेक्सच्या बाजूला त्यांनी तिचा मागणं तोंड दाबलं आणि गळा दाबून तिला त्या कॉम्प्लेक्सच्या मागे घेऊन गेला आणि त्या ठिकाणी तिच्यावरती तिने सेक्शुअल असॉल्ट केला तर त्या दरम्यान त्या ठिकाणाहून रस्त्यावरनं दोन मुलं चालली होती ते त्या मुलीने बघितलं आणि आरडाओरडा केल्यानंतर तो आरोपी घाबरला आणि त्या ठिकाणावरनं पळून गेला आणि युवतीला मग इतर दुसरं जे कपल होतं त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांना माहिती दिली चाकण पोलीस स्टेशनचे तात्काळ लोक तिथे पोहोचले आणि त्यांना उपचार कामी रुग्णालयात दाखल करण्यात आला आरोपीच नाव, का आधी होती ता ता नाव। आरोपी प्रकाश बांगरे म्हणून आहे एकवीस वर्ष वय आहे मूळचा तो अहिल्यानगर जिल्ह्यातला आहे अकोले तालुक्यात त्यांचा कुठलाही परिचय यापूर्वीचा नव्हता आणि त्यांचे कामाची ठिकाणं देखील वेगवेगळी आहेत तर अशा परिस्थितीत ही अतिशय दुर्दैवी घटना आहे परंतु ही घटना समजल्यानंतर तात्काळ त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि पिंपरी चिंचवडच्या गुन्हे शाखेची सात ते आठ पथकं आणि स्थानिक म्हाळुंगे पोलीस स्टेशन चाकण पोलीस स्टेशन म्हाळुंगे पोलीस स्टेशन या ठिकाणची चार पथकं अशा चा संपूर्ण टीमने कंटिन्युअसली जवळजवळ अठरा ते एकोणीस तास त्या ठिकाणी तपास करून सर्व तांत्रिक मुद्द्यांच्या आधारे तांत्रिक विश्लेषण करून काल संध्याकाळी आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेतली होता का कारण काही बरोबर आहे अटक चुकवण्यासाठी तो लपलेला होता परंतु सर्व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आणि जे काही स्थानिक त्या ठिकाणी माहिती मिळाली त्याच्या आधारे त्याला अटक करण्यात आम्हाला यश